नमस्कार मित्रांनो, कृषीमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्याची सोयाबीनची अवस्था आहे ती म्हणजे शेवटची अवस्था आहे आणि अशामध्ये शेवटच्या अवस्थेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये तणसुद्धा उगवलं असेल आणि काही शेतकरी असासुद्धा विचार करत असतील की जी पानगळ म्हणतो आपण ही बऱ्याच शेतकऱ्यांची झाली नसेल तर त्यासाठी तणनाशकाचा वापर करता येईल का, म्हणजे जेणेकरून तणसुद्धा नष्ट होईल आणि जे पानगळ आहे हे सुद्धा नष्ट होईल. या पद्धतीचे बरेच शेतकरी डोक्यामध्ये विचार येत असतील तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आपण खास करून बनवला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की चुकीच्या वेळी जर तणनाशकाचा वापर जर केला शेवटीला तर त्या ठिकाणी फायद्यापेक्षा नुकसान जास्त म्हणतो आपण, हे त्या ठिकाणी बघायला मिळते. म्हणून जर तुम्हाला शेवटच्या अवस्थेमध्ये जर तणनाशकाचा वापर करायचा असेल, म्हणजे तुम्हाला एक तर पानगळीसाठी करायचा असेल किंवा जे तण तुमचं उगवलं आहे शेतामध्ये त्यासाठी सुद्धा ज्या शेतकऱ्यांना तणनाशकाचा वापर करायचा आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, बरेचदा आपण बघतो की सोयाबीनचं पानगळ जे आहे हे काही कारणामुळे शक्यतो जास्त पावसामुळे पानगळ जे म्हणतो आपण हे होत नाही. अशामध्ये बरेच शेतकरी तणनाशकाचा वापर करतात. तणनाशक मारायला काही अडचण नाही, परंतु पिकाची कोणती अवस्था पाहिजे, तर पिकाची अवस्था म्हणजे संपूर्ण शेंगा जे हे आहेत हे आपल्या वाळलेल्या पाहिजेत. आता तुम्ही बघू शकता की याच्या श सध्याची अवस्था म्हणजे अर्ध्या शेंगा वाळलेल्या आहेत, अर्ध्या थोड्याशा हिरव्या हिरव्या दिसतात आपल्याला. तर या अवस्थेमध्ये आपल्याला अजिबात तणनाशकाचा वापर करता येणार नाही, कारण की जे हि हिरव्या शेंगा आहेत त्याच्यामध्ये आणखी जे दाण्याचा कलर म्हणतो पिवळसर हे आणखी झालेलं नाही. जर अशा अवस्थेमध्ये तणनाशक जर वापरलं तर दाणा जे म्हणतो हे हिरवत राहते मधामध्ये आणि दाणा एकदम सुकल्यासारखं होते. त्याच्यामुळे वजनामध्ये तर घट होतेच, परंतु मार्केट रेटसुद्धा याला कमी मिळते. म्हणून शक्यतो संपूर्ण शेंगा वाळल्यानंतर संपूर्ण शेंगा वाळल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी तणनाशकाचा वापर जे म्हणतो आपण शेवटीला पानगळीसाठी किंवा मग जे तण निघलेलं आहे यासाठी दोन्हीसाठी तुम्ही वापर करू शकता. फक्त काळजी त्या एकच घ्यायची आहे की संपूर्ण पानगळ झाली पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला तणनाशकाचा वापर हे करायचा आहे. मित्रांनो, तणनाशकाचा वापर तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला खरंच वाटते की याच्यामध्ये तणनाशक मारायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला तणनाशकाचा वापर करायचा आहे. नाहीतर सोयाबीन निघाल्यानंतर सर्वात बेस्ट जे आपण म्हणतो की तणनाशक वापरायला पाहिजे. सोयाबीन निघाल्यानंतर म्हणजे सोयाबीनची काढणी कापणी केल्यानंतर तुम्हाला तणनाशक या ठिकाणी मारता येईल. म्हणजे जे शेतामधलं ते तण आहे उगवलेलं आणि समोर तुम्हाला पीक वखरणी करायची आहे किंवा मग डवरणी करायची आहे, जे तुम्ही काम करणार आहेत नंतर ते तुम्हाला सोपं जाण्यासाठी soybeankapni केल्यानंतर तुम्ही तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी करू शकता. म्हणून जर गरज असेल तर तणनाशकाचा वापर करा, अन्यथा तणनाशकाचा वापर करू नका. तर आपल्याला याच्यामध्ये गरज आहे का, तर आपल्याला अजिबात गरज नाही, कारण की याच्यामध्ये तणाचं आपण नियोजन म्हणतो हे व्यवस्थितरित्या केलेलं आहे. आणि सोयाबीन निघाल्यानंतर आपण याच्यामध्ये मिरा एकत्रचा वापर करणार आहे, कारण की हे जे गवत आता बारीक आहे हे काढणी झाल्याबरोबर आपण याच्यामध्ये मिरा एकाहत्तरचा वापर सोयाबीनमध्ये घेणार आहोत, जेणेकरून समोरचे जे तण आहे उगवलेलं बारीक वगैरे हे संपूर्ण नष्ट होईल आणि समोरचं जे आपलं उदीम म्हणतो आपण हे चांगल्या पद्धतीने आपल्या त्या ठिकाणी होण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला तणाचं जे नियंत्रण म्हणतो आपण हे या पद्धतीने करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.